या गव्हाच्या नावातच सोनं आहे. सोन्यासारखा रंग असलेला, मोत्यासारखा दाणा असलेला, म्हणून श्री श्री रविशंकर या गव्हाला sona moti म्हणतात. ज्वारीच्या दाण्यासारखा गोल असतो म्हणून महाराष्ट्रात याला जोंधळा गहू असं म्हणतात. या गव्हाची पुरणाची पोळी तुम्ही एकदा खाल्ली की स्वर्गात गेल्यासारखाच अनुभव होतो. Low glycemic index, low gluten, Harappa संस्कृतीमध्ये उल्लेख सापडणारा, 4000 वर्षापासून लावला जाणारा आणि जगामध्ये जितकी धान्य आहेत त्या सगळ्या धान्याच्या तुलनेत 3 पट जास्त फॉलिक ॲसिड असणारा. फॉलिक ॲसिड म्हणजे आपल्या रेड ब्लड सेल्स किंवा DNA RNA formations किंवा सेल फॉर्मेशनसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा घटक. असा गहू तुम्ही आत्तापर्यंत कधी खाल्ला नसेल तर जरूर अशा शेतकऱ्यांकडे जा आणि त्यांच्याकडून हा गहू नक्की ऑर्डर करा. पूर्वी पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात उगवला जायचा, महाराष्ट्रात सुद्धा असंख्य ठिकाणी हा गहू आत्ताही उगवला जातो आणि असंख्य शेतकरी हा गहू पेरायला लागलेत. मग आता आमचं थोडं मार्केटिंग केलं पाहिजे, कारण की हा गहू आम्ही सुद्धा विकतो. तर हा गहू तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर www.pipagro.com यांच्याकडे जरूर ऑर्डर करू शकता. मग आम्ही आपल्याला विनंती करतो की ह्या गव्हाची एकदा तुम्ही पुरणपोळी खाच, तुम्ही आयुष्यभर याची चव लक्षात ठेवाल. मग ऑर्डर करण्यासाठी जरूर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.